आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील संत सावता व्यायामशाळेजवळ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या धुळे जिल्हा महिला उपाध्यक्षा कलावती सुकलाल माळी यांच्या नेतृत्वात गरजू सुमारे पाचशे विद्यार्थ्यांना दोन हजार वह्यांचं वाटप करण्यात आले. माळीवाडा, जनतानगर, साबरहट्टी सह शहरातील विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश होता. शालेय विद्यार्थ्यांना उपयुक्त वह्या वाटप करून एक स्तुत्य उपक्रम वाढदिवसानिमित्त असं औचित्य साधून राबवून इतरांनीही प्रेरणा घ्यावी असं सेवानिवृत्त प्राध्यापक दीपक माळी यांनी ह्या प्रसंगी सांगितले. यावेळी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या धुळे जिल्हा महिला उपाध्यक्षा कलावती सुकलाल माळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांचे स्वीय सहाय्यक राकेश सुकलाल माळी, प्राध्यापक दीपक माळी, लोटन माळी, रमेश माळी, सुदाम माळी, राजेंद्र माळी, भाईदास माळी, एडू माळी, नाना माळी, राकेश परदेशी, सुनील परदेशी, भूषण भूषण परदेशी, कुणाल माळी, मनीष माळी आदींची प्रमुख उपस्थिती होती. सदरचा उपक्रम राकेश माळी मित्र परिवार शिंदखेडा यांच्या वतीने राबवण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संत सावता व्यायामशाळा मित्र परिवार व माळीवाडा तसेच जनता नगर परिश्रम मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक माळी यांनी केले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
राज्याचे उपमुख्यमंत्री दादासाहेब अजित पवार यांचा उद्या वाढदिवस आहे, बावीस जुलै रोजी. त्यानिमित्त आपल्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांचे स्वीय सहाय्यक, क्रा- कार्याध्यक्ष त्यांचे स्वीय प्रफुल्लभाई पटेल यांचे स्वीय सहाय्यक आणि आपल्या शिंदखेडा नगरीचे भाचे आणि ज्यांची कर्मभूमी शिंदखेडा आहे ते राकेश भाऊ माळी यांनी काहीतरी शैक्षणिक उपक्रम त्यांच्यासाठी राबवावा म्हणून या ठिकाणी जवळपास दोनशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून वह्यांचे वाटप केलेले आहे. एखाद्या राजकीय नेत्यांचा वाढदिवस आणि त्यांना विद्यार्थ्यांना लक्षात घेऊन केंद्रित करून अभ्यासासाठी उपयोगी असणारं शैक्षणिक साहित्य त्यांनी या ठिकाणी वाटप केलेलं आहे. हा उपक्रम खरं म्हणजे अतिशय कौतुकास्पद आहे आणि इतर राजकारण्यांनी देखील इतर दुसरा खर्च न करता त्यांच्या वाढदिवसाला राकेश भाऊ माळी यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे तसा उपक्रम त्यांनी देखील राबवावा असं आवाहन यांच्यातर्फे करतो आणि आपण उपस्थित सर्वांच्या वतीने अ, अजितदादा पवार यांना वाढदिवसासाठी आपण त्यांना सर्वांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.